राज्यभरात गेल्या चार दिवसांपासून पावसाचा जोर पुन्हा वाढण्यास सुरुवात झाली आहे. मान्सून दाखल झाल्यानंतर आठवडाभरानंतर पावसानं उघडीप घेतली होती, परंतु आता राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाला पोषक स्थिती निर्माण झाली आहे. आजपासून पुढील चार ते पाच दिवस पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि मराठवाडा, विदर्भाला पाऊस झोपाडणार आहे. मध्य महाराष्ट्राचा आज ढगांच्या कडकडाटीसह वादळी पावसाचा अंदाज I am डीनं वर्तवलाय. आज सकाळपासूनच मुंबईसह पुण्यातील अनेक भागात पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबई, ठाणे आणि आसपासच्या भागात गेल्या चोवीस तासात हलका ते मध्यम पावसाची हजेरी होती. मराठवाडा आणि विदर्भातही अनेक भागात ढगाळ वातावरण आहे. काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरींनी हजेरी लावली. येत्या चार दिवसात पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचं हवामान खात्यानं वर्तवलंय. नैऋत्य मोसमी पाऊस आणि दक्षिणेच्या बहुतांश भागात दाखल झाला आहे. उत्तरेकडील राज्यांच्या दिशेने मान्सूनचा प्रवाह सुरू असून महाराष्ट्राच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये आता पावसाचा जोर असेल. हवामान विभागानं त्यांच्या अंदाजानुसार चक्राकार वादळांचा ओघ सध्या राजस्थान आणि आजूबाजूच्या परिसरात सक्रिय आहे. कोकण, मुंबई तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक जिल्ह्यांमध्ये काल दिवसभरात मुसळधार पावसाची नोंद झाली. आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे.